नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात होणाऱ्या पाच कसोटी सामन्यांचे वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, वीस जूनपासून उभय संघात मालिकेला सुरुवात होणार आहे. शुभमन गिलच्या नेतृत्वात भारतीय संघ इंग्लंड दौऱ्यावर गेलेला आहे. पहिल्यांदाच Team India विराट, रोहित आणि आर अश्विनच्या गैरहजेरीत मैदानात उतरणार आहे. मालिकेतील पहिला कसोटी वीस जून ते चोवीस जूनला खेळवला जाणार आहे. त्यानंतर मालिकेतील दुसरा कसोटी दोन ते सहा जुलै दरम्यान खेळवला जाणार आहे. त्यानंतर तिसरा कसोटी दहा ते जुलै चौदा दरम्यान होणार आहे. पुढचा कसोटी तेवीस ते सत्तावीस जुलैला होईल. तर मालिकेतील पाचवा आणि शेवटचा कसोटी जुलै एकतीस ते चार ऑगस्टमध्ये होईल. हे पाच सामने लीड्स, बर्मिंगहम, लॉर्ड्स, मँचेस्टर आणि ओव्हलच्या मैदानावर खेळले जाणार आहे. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता सुरू होतील. तर असे असणार इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेचे वेळापत्रक. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या दृष्टीने ही मालिका दोनही संघांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे कोणता संघ या मालिकेत बाजी मारेल ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.